नमस्कार मित्रांनो, माझं नाव पवन रमेश कातबने. आज तुम्हाला मी जे व्हिडिओ घेऊन येत आहे, कोया कसा पिशवीमध्ये लावा ही त्याची माहिती तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. हे तुम्हाला समोर दिसत असन ही गावरान कोय, प्युअर गावरान कोय. गावरान कोय बी कशी ओळखावी ही तुम्हाला पहिलं सांगतो मी. ते बघा, पूर्ण जे त्याला केसुडं म्हणतो आपण, कोयीपाशी केसूड दिसत असेल तुम्हाला. हे बघा अशा प्रकारचे, हे बघा, हे अशा प्रकारची केसूड जी असेल ती गावरान कोय, प्युअर गावरान कोय. मग आता ती गावरान कोय आपण काय केली, व्यवस्थित धुवून घेतली, चांगल्या पाण्यानं धुवून घ्यायची. पुन्हा पुन्हा इकडं आणल्यानंतर पुन्हा धुवून घ्यायची. डबल पाण्यामध्ये 22 टीन टाकायचं किंवा M45 टाकलं तरी चालेल. हे बघा अशा प्रकारचे जे आपण 22 टाकलं आणि अशा प्रकारचे तुम्हाला दिसत असेल दोन दोन कोय एका एका पिशवीमध्ये लावायचे. दोन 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 लावायचे प्रत्येक पिशवीमध्ये. तर दोन कोय याच्यासाठी लावायची की ती डबल कलम करण्यासाठी लावायची. डबल कलम म्हणजे काय, आपण दोन दोन कोया टाकल्यानंतर आहे ना त्याच्या अशा प्रकारचे दोन उगणार. मग हे एक गावरान, हे एक गावरान आणि त्याच्यावर एक केशर कलम. हे केशर कलम आहे. हे बघा डबल वाटा, हा डबल, हा डबल. म्हणजे त्याने काय होतं, झाडाला ताकद जास्त भेटते. हे बघा झाडं टोटल डबल वाट्याचे झाडं आहे आणि कोये एक 21 दिवसानंतर उतरून येतात. उतरल्यानंतर मग त्याच्यावर आपण पुन्हा कलम बांधू शकतो. पण गावरानच कोय लावायची, त्याच्यावर कलम व्यवस्थित होती, मिक्स कोय घ्यायची नाही. हे बघा आता माझ्याकडं जे रोपं आहे ते टोटल डबल वाट्याचे आहे. हे बघा, आता याची हाईट एक 7-8 फुटाची आहे. आता जी गावरान तुम्हाला मी आत्ता बोललो, ही जी आपण मागच्या वर्षीसाठी ठेवलेला होता, हे असेच प्रकार आपण डबल कोय ठेवली होती याच्यामध्ये. त्याच्यावर आपण डबल कलम बांधणार आहे. त्याच्या प्रत्येकाचे आपण डबल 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 कोय टाकलेले. एक कलम वर कलम बांधायचीच नाही. एक कलमवर काय होतं, आता हे बघा, हे तुमच्यासमोर एक झाडावर एक कलम बांधलेली आहे. 2 वर्षाचा आंबा आहे, वाढच नाही, वाढ नाही, झाडाची तेजपणा नाही. आणि जो डबल वाटा आहे त्याचा तेज वेगळा असतो, झाडाची वाढ चांगली असते. हे बघा, हे बघा आता हे झाडाचं खोड बघा केवढं झालं, डबल वाट्याचं बघा झाडात तेज. हे बघा, हे 2 वर्षाचं झाड आहे, 8 फुटे हाईटला.
व्हिडिओ आवडला असला तर शेअर, कमेंट नक्की करा. तुम्हाला पुढचा व्हिडिओ आणण्यासाठी मी प्रयत्न करेन. धन्यवाद मित्रांनो.